मी भाग्यश्री आणि Bhagyashri रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे रविवार. तर काल मी तुम्हाला पंधरा ऑगस्टचा माझा शुक्रवारचा व्लॉग अपलोड केला होता, तर त्याला सर्वांनी खूप प्रेम दिलं, त्याबद्दल सर्वांचे खरंच खूप मनापासून आभार. तर आज आहे रविवार, तर शनिवारी मी काहीही शूट केलं नव्हतं, तर आज मी रविवारी फायनली व्लॉग शूट केलेला आहे. तर आज आम्ही जाणार आहोत गावाकडं, कारण कालसुद्धा जाणं झालं नाही, त्याच्यामुळे आज जाणार आहोत. तर मी गावाकडचा सुद्धा व्लॉग घेणार आहे. त्या अगोदर इथे पाहू शकता माझ्या ब्लाक बाल्कनीमध्ये किती सुंदर असे फुलं आलेले आहेत. तर हे गेल्या वर्षी मी नर्सरीतून आणलेलं झाड होतं, तर नर्सरीतून आणले होते आणले होते तेवढेच याला फुलं होते आणि नंतर काहीही आलं नाही. तर फायनली एका वर्षानंतर याला फुलं आलेली आहेत आणि ह्या वेलीला सुद्धा आता इथून पुढे स्टार्ट होतात छोटे छोटे फुलं. आणि इथं पाहू शकता स्पायडर प्लांटचे छोटे छोटे फूल. तर आता फायनली माझ्या गार्डनमध्ये खूप सारे फुलं आलेले आहेत. आणि हे सुद्धा पाहू शकता मिस्टरांनी आणलेलं झाड, तर याला सुद्धा फुलं यायला लागलेले आहेत. आणि फुलांसोबतच काही भाज्या देखील लागलेल्या आहेत. तर इथे पाहू शकता इथे सुद्धा फुलं आलेले आहेत. आणि जसं की तुम्हाला माहीतच आहे, दोन तीन दिवस झालं खूप पाऊस येत आहे, त्याच्यामुळे कपडे मी सुकवायला टाकले होते. हे कालचे कपडे आहेत. तर हे पाहू शकता वांग किती मोठं झालेलं आहे. त्याच्यानंतर ह्या वांग्याला दोन वांगे लागलेले आहेत आणि एक छोटं. तर मैत्रिणींनो, चला तर मग जास्त वेळ न करता व्लॉगला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आहे शनिवारचा. तर सांच्यापारी जसं की रोजच्याप्रमाणे चहा पाणी झाल्यावर मी काहीतरी निसत बसत असते, भाजी वगैरे किंवा लसूण किंवा मग मला काही जर विणायचं असेल ऑफ कॅमेरा तर ते विणत बसत असते. थोडा वेळ जवळजवळ अर्धा तास आम्ही गप्पा मारत बसत असतो. तर गप्पा मारत मारत माझं हे काम चालू होतं आणि मी काही काम करायला लागले आणि माझ्या मुलीने मला मदत केली नाही असं होतच नाही. तर इथे पाहू शकता मॅडमची मदत चालू आहे. तर जसं मी करत आहे त्याच पद्धतीने लक्ष्मी देखील इथे भाजी निसण्यासाठी माझी मदत करत आहे. कारण बरेच जण असं म्हणतात की मुलं आईवडिलांकडे बघू बघू शिकत शिकत असतात, तर त्याच पद्धतीने इथे पाहू शकता जसं मी काड्या बाजूला करत आहे भाजीच्या, तसंच लक्ष्मीसुद्धा तोडत आहे. आणि मी कोणतंही काम करायला गेले तर लक्ष्मी मला मदत करायला येणारच, कारण तिच्यासाठी मदत असते, पण आपल्याला माहीत आहे किती मुलं काम वाढवून ठेवतात. तर इथे तेच झालेलं आहे आणि मॅडम माझं काम वाढवतच आहेत, पाहू शकता. पण तिला खूप मजा येत आहे आणि माझंसुद्धा तिला खेळवत खेळवत काम होत आहे. तर त्यानंतर भाजी वगैरे निसून झाल्यानंतर मी लागले होते स्वयंपाकाला आणि हे मी माझ्या मिस्टरांना काम दिलं होतं रंगवण्यासाठी. तर हे जे डब्बे मागच्या रविवारच्या व्लॉगमध्येच मी कट केले होते आणि इथे तसेच पडून होते, कारण त्यांना शनिवारी किंवा रविवारीच वेळ भेटतो आणि हे काम माझ्यापेक्षा चांगलं तेच करू शकतात, त्याच्यामुळे मी त्यांच्याकडेच दिलं होतं हे रंगवण्यासाठी. कारण मी जर रंगवायला घेतलं तर अजिबात व्यवस्थित रंगवत नाही. नंतर मी थोडंसं एक रंगवलेलं आहे, मी ते नंतर व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आणि जसं की माझी मदत लक्ष्मी करणारच असते, तसं सरांची मदत आरुषला करायचीच असते. तर मी जे काम करत बसलेले असले की लगेचच लक्ष्मी येते. तसंच मिस्टरांना मी हे रंगवण्याचं काम दिलं होतं आणि मी लक्ष्मीला घेऊन स्वयंपाक बनवणार होते. तर लगेच आरुष खेळत होता, तर आरुषला लक्षात आलं वर पप्पा रंगवत आहेत, तर लगेच आरुष खेळणं सोडून आलेलं आहे, पाहू शकता. आणि मध्ये मध्ये आरुष जास्त मोबाईल घेत होता, तर त्याचा मोबाईल तोडण्यासाठी आम्ही हे काम सुरू केलं होतं. आणि पाहता पाहता माझ्या पूर्ण गार्डननी ह्याच कुंड्या झालेल्या आहेत. तर यामध्ये दोन काम चांगले झालेले आहेत. एक तर आरुषचं मोबाईलचं ॲडिक्शनसुद्धा थोडंसं दूर झालेलं आहे आणि माझ्या गार्डनमध्ये नवीन नवीन पॉट तयार झालेले आहेत. तर पाहू शकता, पाहता पाहता दोन कंप्लीट झालेले आहेत. आणि आरुष दादा पप्पा करत आहेत म्हणजे लक्ष्मीला सुद्धा करायचं आहे. तर इथे मी हा मापायचा आदली आहे, तर याला सुद्धा रंगवायचं होतं, तर ते मी घेऊन आले होते. तर लक्ष्मी पाहू शकता, लक्ष्मी सुद्धा रंगवत आहे. तर मी तुम्हाला फायनल नंतर दाखवणारच आहे. तर खूप सारे सुंदर सुंदर त्यांनी चित्र काढलेले आहेत. तर याच्यावर एक पॉट काढलेला आहे, याच्यावर फुलं काढलेले आहेत, झाड काढलेलं आहे. तर माझ्या गार्डनमध्ये तीन चार पॉट ॲड झालेले आहेत आणि टाकाऊपासून टिकाऊ हे खरंच खूप छान ऑप्शन आहे, कारण जर असंच ठेवलं तर त्याचं क्लटरच दिसणार आहे. तर इथे पाहू शकता मोठ्याला सुद्धा रंगवलेला आहे. आणि याच्यामध्ये मी एक फुलाची वेल लावणार आहे, माझ्या डोक्यात चाललेलं आहे, नंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि हे मी केलेलं आहे, जसं की मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं. तर हे तीन मिस्टरांनी केलेले आहेत. तर रंगवायला खूप सारा वेळ लागतो, तर ते रंगवेपर्यंत माझा स्वयंपाक देखील झाला होता, कारण मी प्री प्लॅनिंग अगोदरच करत असते जेव्हा चहा करायला जाते तेव्हा, त्याच्यामुळे माझा स्वयंपाक लवकर झाला होता. तर ही दुसऱ्या दिवशी सकाळीची क्लिप आहे. तर हे सुद्धा मीच रंगवलं होतं.
आणि इकडे पाहू शकता मी मातीसुद्धा आणून ठेवलेली आहे. सकाळी सकाळी खालती झाडायला गेल्यानंतर मी ही माती घेऊन आले होते. तर आता ही माती मला ह्या पॉटमध्ये भरून घ्यायची आहे. तर सर्व पॉटमध्ये मी माती भरून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये झाडंसुद्धा लावायचे आहेत. तर एकच ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये नंतर करणार आहे. तर रात्री मला तेवढं काही दिसत नव्हतं. तर जे काही पेंट सांडला होता तर त्याचं ऑइल असते त्या त्यांनी व्यवस्थित निघल्या जाते. तर एका कपड्यावर ते ऑइल घेऊन मी पूर्ण फरशी पुसून घेत आहे. तर आज आहे रविवार आणि आम्हाला जायचं आहे गावाकडं. तर सकाळी उठल्या उठल्या माझे हे कामं सुरू आहेत. माती वगैरे भरून घेतली आणि नंतर पूर्ण घराची मी झाडझूड वगैरे करून घेतलेली आहे आणि नंतर हे पेंट काढत आहे. पेंट झाल्यानंतर मला फरशा वगैरे पुसून घ्यायचं आहे, देवपूजा वगैरे सर्व करून घ्यायचे आहे. त्या अगोदर मी ह्या पॉटमध्ये झाडं लावून घेणार आहे. तर हे छोटे छोटे माझ्या गार्डनमधलेच झाडं आहेत जे की मी लावत आहे. तर मी एक्स्ट्रा असे रोपटे करून घेत असते, कारण कोणी आलं की आपल्याला रोपटं मागतं आणि नंतर आपल्याला झाडच तोडून द्यायला थोडंसं दुःख होतं. त्याच्यामुळे मी असे रोपटे तयार करून ठेवलेलेच असतात. तर तेच मी याच्यामध्ये लावून घेतलेले आहेत. सर्व कुंड्यांमध्ये लावून घेणार आहे. आणि जी मोठी कुंडी आहे त्याच्यामध्ये मी वेल लावणार आहे, ती मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आणि नंतर झाडं वगैरे लावून घेतल्यानंतर फरशा वगैरे पुसल्या, आंघोळ वगैरे केली आणि ते मी ढोकळा लावला होता. आणि ढोकळा शिजेपर्यंत माझी देवपूजा वगैरे देखील झालेली आहे. आणि त्या तिघांनी तिघाचं आवरून घेतलेलं आहे. लक्ष्मीचा आज तिच्या पप्पांनीच आवरून घेतलेला आहे, कारण रविवार असल्यामुळे आम्हाला गावाकडं सुद्धा जायचं आहे. तर लेट होईल यामुळे तिने त्या दोघांनी आवरून घेतलेलं आहे लक्ष्मीचं. तर इथे पाहू शकता एकदम स्पंजी आमचा ढोकळा तयार झालेला आहे. तर नाश्त्याला आज ढोकळाच एन्जॉय करायचा आहे. तर इथे मी तडका देत आहे ढोकळ्याला. तर ढोकळ्याला नेहमी मोहरी, जिरं, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरची याचा मी तडका देत असते. तर कुणी कुणी बरेच जण त्याच्यामध्ये पाणी घालतात, साखर घालतात. तर मी पण खूप वेळेस ट्राय केलं होतं, पण तेवढी चव आमच्या इथं आवडली नाही. तर असा जर ढोकळ्याला तडका दिला तर ढोकळा अजिबातही उरत नाही, सर्व फिनिश केला जातो. आणि त्याच्यानंतर सॉस असला तर पाहायचं कामच नाही. तर आमच्या घरामध्ये सर्वांना ढोकळा आवडतो. तर रविवारी वगैरे किंवा दुपारी जर काही वेगळं खायचा मूड झाला तर शक्यतो आमच्या इथं ढोकळाच बनतो. आणि एकदम परफेक्ट रेसिपी आहे जी की मी यूट्यूबवर सुद्धा अपलोड केलेली आहे, कधीच फिक न फिसकणारी. जर तुम्हाला पाहायची असेल तर माझ्या चॅनलवर तुम्ही जाऊन पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे. तर इथे पाहू शकता एकदम सुपर सॉफ्ट आपला ढोकळा यम्मी यम्मी असा तयार झालेला आहे.
तर ढोकळा एन्जॉय केल्यानंतर भांडे वगैरे सर्व आवरून आम्हाला गावाकडे निघायचं आहे. तर गावाकडे गेल्यानंतर सुद्धा मी थोडंफार शूट केलेलंच आहे, तर मी ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर एकदम सुपर सॉफ्ट हा आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर इथे पाहू शकता आम्ही गावाकडे आलेलो आहोत आणि गावा गावाकडे येऊन आम्हाला जवळजवळ एक तास झालेला आहे. चहा पाणी वगैरे झालेली आहे. थोडा वेळ गप्पा मारत बसलो आणि नंतर इथे खिचडी बनवायची आहे. तर मी खिचडी बनवायला घेतलेली आहे. तर किचनमध्ये लाईट नसल्यामुळे थोडंसं अंधार अंधार येत आहे, थोडासा व्हिडिओची ब्राईटनेस थोडीशी कमी झालेली आहे, तर तुम्ही समजू श- शकता. तर इथे माझं हुडकणं चालू आहे, मला काही सापडत नव्हतं आणि आई बाहेर गेल्या होत्या लक्ष्मीला घेऊन, कारण लक्ष्मीला खूप वेळचं बाहेर जायचं होतं आणि मी खिचडी बनवायला घेतलेली आहे. तर सर्व डब्बाने डब्बा उघडून पाहत होते कशामध्ये काय आहे आणि नंतर सर्व सामग्री जवळ घेऊन मी खिचडी बनवायला घेतलेली आहे. तर थोडासा रॅकला पसारा झालेला आहे, तर तो इग्नोर करा, कारण आमच्याकडे लक्ष्म्याला लक्ष्म्याच्या अगोदर पूर्ण घराची साफसफाई केली जाते. तर लक्ष्मीला आठ दहा दिवसच बाकी आहेत, त्याच्यामुळे सध्या काही सफाई नाही, एक एक दोन दिवसामध्ये करणारच आहे. आणि सफाई करायचं म्हणलं की आपोआप हात वळतच नाही कामावर आणि घाण होतच राहतं. नाहीतर डेली काही आमचं एवढं एवढे डबे वगैरे घाण होत नाहीत. आता सफाई करायची आहे म्हणून थोडेफार इकडच्या तिकडे डबे झालेले आहेत. तर इथे पाहू शकता माझी खिचडी टाकून तयार झालेली आहे. तर मला तर माहेर असो किंवा सासर किंवा परभणी कुठेही असलं तरी माझ्या मागचं काम काही हटत नाही. असंच प्रत्येक गृहिणीचं असणार आहे बहुतेक, कारण माहेरी जेव्हा केव्हा माझी वहिनी तिच्या माहेरी जाते तेव्हाच मी आईला मदत करण्यासाठी माहेरी जात असते. एरवी तर माझं माहेरीसुद्धा जाणं होत नाही आणि वहिनी माहेरी गेली म्हणजे आईला थोडीफार मदत करावीच लागते. त्याच्यामुळे मला माहेरीसुद्धा काम करावं लागतं आणि सासरी तर आपली जिम्मेदारीच असते आणि ती जिम्मेदारी पूर्ण करणं आपलं कर्तव्य असते. त्याच्यामुळे सासरीसुद्धा गेल्यावर थोडाफारसुद्धा आराम भेटत नाही आणि जर माझी लहानी जाऊ वगैरे असले तर मग थोडाफार आराम भेटतो, कारण ती सुद्धा मदत करते, मग तेवढं काही करायला लागत नाही. तर इथे पाहू शकता माझी खिचडी बोलत बोलत तयार झालेली आहे आणि मी थोडक्यात तुम्हाला माझं घर देखील दाखवणार आहे. आणि जर तुम्हाला जर होम टूर पाहायची असेल माझ्या सासरच्या घराची तर तो सुद्धा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वात जास्त जर कमेंट आल्या तरच मी तो व्हिडिओ शेअर करणार आहे, कारण ते व्हिडिओ बनवण्यासाठी मला जवळजवळ तीन चार दिवस सासरी राहावं लागणार आहे आणि सध्या तर आरुषचं ट्युशन वगैरे असतं, त्याच्यामुळे जास्त सासरी राहणं होत नाही.
तर जवळजवळ शंभर कमेंट आल्या तरच मी तो व्हिडिओ अपलोड करणार आहे. तुमच्यासाठी स्पेशली मी सासरी तीन चार दिवस राहणार आहे आणि तिथल्या घराची स साफसफाई वगैरे करून मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करणार आहे. तर खिचडी झाल्यानंतर लगेचच मी किचन वट्टा आवरून घेतलेला आहे, कारण घर कुठेही असो आपल्याला जी सवय असती ते बरोबर हा हात आपला तसाच वळतो. तर इथे पाहू शकता थोडक्यामध्ये इथे आरुष मोबाईल पाहत होता आणि मी व्हिडिओ करायला लागले. तर इथे बाबाचा मोबाईल आणि मला हा हसवण्याचा कसा प्रयत्न करत आहे, कारण त्याला माहीत आहे मम्मीला कळलं की इथे मोबाईल असल्यामुळे आता मम्मी रागवेल म्हणून तो मला हसवण्याचा प्रयत्न करत आहे. तर हा आहे हॉल आणि ही एक मालाची रूम आहे आणि इकडे थोडंसं मागं किचन गार्डन आहे, जिथे की फळाचे झाडं फुलं वगैरे लावलेले आहेत. आणि इथे एक बेडरूम आहे आणि आतमध्ये किचन आणि हॉलच्या आतमध्ये एक बाथरूम आहे. आणि हे माझे मिस्टर सासरे ते दोघंजण गप्पा मारत आहेत. आणि हॉलमधून सुद्धा बाहेर जायला एंट्री आहे आणि इथून गेटमधून सुद्धा आहे आणि बाजूच्या रूममधून सुद्धा बाहेर जायला एंट्री आहे. तर इथे पाहू शकता बाहेर कपडे वगैरे वाळत ठेवतात. समोरून सुद्धा पेस्ट ठेवलेला आहे गार्डन बनवण्यासाठी. तर कधी बनवतात याचं काही माहिती नाही. आणि त्याच्यानंतर इथे मधात किचन वगैरे पाहू शकता. तर माझ्या कुकरची शिट्टी झाली होती म्हणून मी मधामध्ये आले होते. तर लगेच मी तुम्हाला बाहेरचं सर्व दाखवणार आहे. तर इथे पाहू शकता बाहेरचं आमचं छोटंसं गार्डन. तर हे दुकान होतं अगोदर, लॉकडाऊनमध्ये हे दुकान बंद केलेलं आहे. तर इथे थोडेफार काही वांग्याचे वगैरे झाडं लावलेले आहेत, नारळाचं झाड लावलेलं आहे, कद्दूचे भोपळ्याचे वेल वगैरे लावलेले आहेत, कढीपत्ता आहे, परत सीताफळाचं एक झाड लावलेलं आहे. आणि हे इथे पाहू शकता वांग्याचं झाड, याला भरपूर असे वांगे आलेले आहेत जे की मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि तुळस देखील बाहेरच आहे. सध्या खूप जास्त पाऊस असल्यामुळे थोडंसं बाहेर शेवाळ शेवाळच झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथे पाहू शकता वांग्याचे वांग्याच्या झाडाचे वांगे किती भरपूर वांगे आलेले आहेत. तर एकच झाड आहे प परंतु वांगे पाहू शकता किती भरपूर लागलेले आहेत. तर मला तर गार्डनची पहिलीच आवड होते आणि थोडी थोडी सासूबाईकडून सुद्धा आलेली आहेत. त्यासुद्धा भरपूर सारे असे फळभाज्याचे परत पालेभाज्याचे झाडं लावत असतात, पालक शेपू वगैरे ते लावतच असतात. आणि त्याच्यानंतर इथे मी जेवायला वाढत आहे, कारण आम्हाला वापससुद्धा जायचं आहे आणि बराच वेळ झालेला आहे. जवळजवळ तीन चारचा टायमिंग आहे आणि मी इथे सर्वांना जेवायला देत आहे.
तर लक्ष्मी आता तिच्या बाबासोबत खेळत आहे, बाहेर गेलेली आहे आणि इथे आम्ही सर्वजण जेवून घेणार आहोत. तर जेवणामध्ये सकाळी कढी बनवली होती, कढी आहे आणि मी थोडीशी खिचडी बनवली होती. कढी खिचडी आम्ही सर्वजण एन्जॉय करणार आहोत. नंतर आम्हाला परत वापससुद्धा जायचं आहे. तर इथे आमचं जेवण सुरू झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.